न्यूज लाईक व सबस्क्राईब करा आणि क्लिक करा दोनशे ऐंशी श्रोळ विधानसभेच्या मतदान केंद्रावर नाविन्यपूर्ण मतदान केंद्रे मतदारांना स्वीप अंतर्गत प्रबोधनपर माहिती मिळणार दोनशे ऐंशी श्रोळ विधानसभेच्या मतदानासाठी केंद्रावर आलेल्या मतदारांचे प्रबोधन व्हावे या हेतूने स्वीप कार्यक्रमाअंतर्गत अभिनव उपक्रम राबवण्यात येत आहे दरवेळेप्रमाणे पिंक दिव्यांग यासारखे स्वतंत्र पोलिंग स्टेशनची निर्मिती करण्यात आली आहे मोठ्या संख्येने मतदान व्हावे यासाठी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम राबवण्यात आले आहेत लोकसभा निवडणुकीत विविध संकल्पना व अभिनव उपक्रम राबवल्याने मतदानाचा टक्का वाढला होता त्याच अनुषंगाने पिंक पोलिंग स्टेशन दिव्यांग पोलिंग स्टेशन यूथ पोलिंग स्टेशन आदर्श मतदान केंद्र या प्रकारच्या मतदान केंद्राची उभारणी करण्यात आली आहे प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांसाठी निवारा शेड पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे तसेच हिरकणी कक्ष व प्रतीक्षा कक्ष उभारण्यात आली आहेत मतदान केंद्रावर जाऊन मतदान केल्यावर सेल्फी काढण्याचीही सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे मतदार इतरांना मतदान करण्यासाठी आवाहन करतील जेणेकरून मतदानाचा टक्का वाढेल अशी अपेक्षा दोनशे ऐंशी शिरोळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रदीप उबाळे अनिल कुमार हेळकर नारायण घोलप स्वीप प्रमुख भारती कोळी यांनी व्यक्त केली आहे नाविन्यपूर्ण मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत धरणगुत्ती येथील मतदान केंद्र क्रमांक एकशे एकोणचाळीस येथे क्षारपड जमीन विकास अंतर्गत जमीन क्षारपड होण्याची कारणं होणारी तोटे उपाययोजना या विषयाची माहिती देण्यात आली आहे दानोड येथील मतदान केंद्र क्रमांक दहा येथे स्त्री पुरुष समानता विषयक प्रबोधन करण्यात आलं आहे उरुंदवाड येथील मतदान केंद्र क्रमांक दोनशे एकोणीसमध्ये आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आलं असून यामध्ये मेक इन इंडिया अंतर्गत लघु उद्योगाचे महत्त्व विशद करण्यात आलं आहे तसेच मतदान केंद्र दोनशे एकवीसमध्ये लेख वाचवा असं आवाहन करणारे केंद्र उभारण्यात आलं आहे आगार येथील मतदान केंद्र एकशे दहा येथे उपजीविका यड्राव येथील एकशे साठ नंबरच्या मतदान केंद्र महिला सक्षमीकरण हेरवाड येथील मतदान केंद्र दोनशे सत्तावन्नमध्ये अपारंपरिक ऊर्जा दत्तवाड येथील दोनशे अठ्ठ्याण्णव मध्ये पंचायत सुशासन संभाजीपूर येथील मतदान केंद्र एकोणऐंशी मध्ये बालस्नेही तर गणेशवाडी येथील दोनशे सदतीस जलशुद्धी जलसमृद्धी विषयक माहिती देण्यात आली आहे श्रो नगरपालिका कार्यक्षेत्रातील मतदान केंद्र एकशे एकोणीस मध्ये मी आणि माझे संविधान तसेच मतदान केंद्र एकशे वीस मध्ये जागतिक हवामान बदल व मतदान केंद्र एकशे अठ्ठावीसमध्ये घनकचरा व्यवस्थापन याविषयी उद्बोधक माहिती देण्यात आली आहे जयसिंगपूर नगरपालिकेअंतर्गत मतदान केंद्र सासष्ट मध्ये मतदानाचा प्रवास तर मतदान केंद्र अठ्ठ्याण्णव मध्ये महिलांसाठी विशेष पिंक मतदान केंद्र गठीत करण्यात आलं आहे अशा पंधरा मतदान केंद्रावर थिमोटिक पोलिंग सेंटरची उभारणी करण्यात आली आहे यासाठी स्वीप प्रमुख सौ भारती कोळी स्वीप पथकातील शिक्षक विस्तार अधिकारी एन व्ही पाटील जगदीश कांबळे शिरोळ नगरपालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत परचंडराव जयसिंगपूर्व व कुरुं, कुरुंद कुरुंदवाडच्या मुख्याध्यापिका जयसिंगपूर व कुरुंदवाडच्या मुख्याधिकारी टीना कवडी यांच्यासह ग्रामविकास अधिकारी मुख्याध्यापक बी एल ओ कर्मचारी यांचे सहकार्य लाभले इंडियाचा आवाज नेटसाठी जहांगीर रणमल्ली